अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
आज आपण आपल्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जो दुसरा प्रश्न असतो, म्हणजे दुसरा विभाग असतो, जो कविता आणि संतवाणीवर आधारित असतो. यामध्ये 2 गुणासाठी दिलेल्या पंक्तीचा सरळ अर्थ लिहा असा प्रश्न असतो. तर आज आपण शेख मोहम्मद सांगती सेव या संतवाणीवर कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि काव्यपंक्तीचा सरळ अर्थ आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न असा असेल, दिलेल्या काव्यपंक्तीचा सरळ अर्थ लिहा आणि खाली जे आहे संतवाणीच्या 4 ओळी दिलेल्या असतील. जसं केतकीला काट्याचे वेडे, भीतरीने बजती केवडे, तैसे साधूचे शब्द गाढे, परोपकारा लागी. याचं उत्तर लिहिताना आपल्याला लिहावं लागेल, शेख मोहम्मद सांगती सेव या संतवाणीमध्ये शेख मोहम्मद यांनी साधूच्या अंतरंगाचे दर्शन घडवले आहे. केतकीच्या झाडाला काटे असतात, पण आत मात्र सुगंधी केवडा फूल जन्माला येतो. त्याचप्रमाणे परोपकार करताना साधूचे शब्द कठोर असतात, पण आतून मायाळू असतात. अशा प्रकारे उत्तर लिहावं लागेल. संतवाणीच्या पुढील 4 काव्यपंक्ती पाहू. फणस सर्वांगी काटवले, भीतरी महागोडीने कोंदले, तैसे साधू हृदय झाले, बोधासंगे परियेसा. या काव्यपंक्तीचा अर्थ लिहिताना आपण लिहू, शेख मोहम्मद सांगती सेव या संतवाणीमध्ये संत शेख मोहम्मद यांनी साधूच्या अंतरंगाचे दर्शन घडवले आहे. फणसाच्या सर्व अंगावर काटे असतात, परंतु आत खूप रसाळ गरे असतात. तसेच साधू शिकवण देताना वरून कठीण वाटले तरी ते आतून रसाने भरलेले असते, असे उत्तर लिहावं लागेल. यानंतर पुढील काव्यपंक्ती पाहू. नारळ कठीण दिसे बाहेर, भीतरी खोबरे अरुवार, तैसे साधूचे अंतर बोधे ओसंडले. याचं उत्तर लिहिताना आपण लिहू, शेख मोहम्मद सांगती सेव या संतवाणीमध्ये शेख मोहम्मद यांनी साधूच्या अंतरंगाचे दर्शन घडवले आहे. नारळ वरून कठीण असतो, पण आत नाजूक गोड खोबरे असते. त्याप्रमाणे साधूचे मन उपदेशाने वाहत असते. पुढील काव्यपंक्ती पाहू. ऐसा सद्गुरुशी धरा भाव, तो कैसा करावा उपाव, शेख मोहम्मद सांगती सेव सभे श्रोत्यांप्रती. याचं उत्तर लिहिताना आपल्याला लिहावं लागेल, शेख मोहम्मद सांगती सेव या संतवाणीमध्ये शेख मोहम्मद यांनी साधूच्या अंतरंगाचे दर्शन घडवले आहे. श्रोते हो, सद्गुरूच्या मनातील सद्भाव स्वतःच्या मनात धारण करा. संतांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे वर्तन करा, असे शेख मोहम्मद सभेमध्ये ऐकणाऱ्या सर्व लोकांना सांगत आहे.